मागच्या भागामध्ये आपण rheumatoid arthritis किंवा आमवात शरीरामध्ये कशा प्रकारे निर्माण होतो व याची पॅथॉलॉजी काय आहे ते बघितलं. याच्यासाठी आज आम्ही आपण ट्रीटमेंट बघणार आहोत. तर आमवातासाठी बेस्ट ट्रीटमेंट आहे ते म्हणजे आयुर्वेदामध्ये व होमिओपॅथीमध्ये आहे. ॲलोपॅथी डॉक्टर्स फक्त काय करतात की आपल्याला पेन किलर्स व स्टिरॉइड्स देतात, ज्याच्यामुळे जो आमवाताचा पेन असतो तो कमी होतो, पण हे आजार असतो तो शरीरातच असतो व तो हळूहळू वाढत असतो व ह्याचं रूपांतर होतं ते म्हणजे हळूहळू आपले जॉईंट्स निकामी होऊ लागतात. तर आमवातासाठी बेस्ट ट्रीटमेंट आहे ती म्हणजे होमिओपॅथी व आयुर्वेदामध्ये. जर आमवात आपल्या शरीरामध्ये तयार होण्यासाठी पाच ते सहा वर्ष होत असतील किंवा आम शरीरात तयार होण्यापासून त्याचे आपल्या सांध्यावर त्यांचे इफेक्ट दाखवेपर्यंत मध्यंतरी बराच काळ जातो. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्येही जर तुम्हाला हे नॅचरली कमी करून घेण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल. म्हणजेच तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी जी गरज आहे ती सातत्य व कंटिन्युटीची. जर तुम्ही सातत्यामध्ये हे ट्रीटमेंट ठेवत असाल व तुमच्या तुमच्याकडे जर पेशन्स असतील तर तुम्ही हा जो तुमचा आमवात आहे तो नैसर्गिकरित्या शरीरातून क कमी करू शकता व त्याचे जे फ्युचर जे डिफॉर्मिटीज तुमच्या शरीरामध्ये होणार ते प्रिव्हेंट होऊ शकतात. तर आयुर्वेदामध्ये ह्याचं एक महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे जिंजर पावडर किंवा जे सुंठी चूर्ण येते ते सुंठी चूर्ण व एक आयुर्वेदामध्ये पिपळी नावाची एक वनस्पती येते, तिची एक शेंग असते जी ब्लॅक पेपरसारखी दिसते, फक्त लांबट असते. तर पिपळी व जे सुंठ आहे तो तुम्ही समप्रमाणात घ्यायचा आहे. सकाळी नाश्ता करता तेव्हा नाश्त्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनंतर एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही हे एक चमचा चूर्ण, दोनांचं मिक्स केलेलं चूर्ण आहे ते एक चमचा चूर्ण टाकायचं आहे व ते पाणी तुम्ही प्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की तुम्हाला पोटात जे तुमच्या टॉक्झिन्स असतात ते मलाद्वारे बाहेर पडू लागतात. हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला तीन ते चार वेळा संडास होऊ शकतो, कारण शरीरामध्ये जो आम साचलेला असतो तो ह्या संडासमधनं बाहेर पडतो. त्याच्यामुळे आपले जॉईंट्स असतात ते जे तिथे आम साचलेला असतो तो बाहेर पडल्यामुळे जॉईंट्स आपली लूज होतात किंवा जॉईंट्स फ्रीली मुवमेंट करू लागतात, पण ह्याला थोडा तुम्हाला वेळ द्यावा लागेल. ह्याच्याबरोबर जो दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे काय, तर रात्री झोपताना एक ग्लास पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण नावाचं एक चूर्ण मिळतं, ते रोज घालून तुम्ही प्यायचं आहे. हे त्रिफळा चूर्ण म्हणजे काय असतं, तर त्रिफळा म्हणजे तीन फळांचं हे एक चूर्ण असतं. जसं की आवळा, हरडा आणि बेहडा ही तिन्ही फळं आहेत, त्यांचं जे चूर्ण आहे ते आयुर्वेदामध्ये संजीवनी औषध म्हटलं जातं, कारण ह्याचा उपयोग हा संजीवनीसारखा विविध आजारांवर किंवा बरेच आजार ह्या चूर्णामुळे कमी होतात. तर त्रिफळा चूर्ण तुम्ही रोज एक चमचा घेतला तर तुमचा जो आम आहे तो शरीरातून बाहेर पडण्यासाठी, त्याचबरोबर जॉईंटमध्ये जे पेन आहे, जे इन्फ्लामेशन आहे ते कमी होण्यासाठी मदत होतं. तुमची जॉईंट्स हळूहळू पूर्ववत होऊ लागतात व तुमचा आमवात आहे तो शरीरातून बाहेर पडू लागतो. जर तुम्हाला ह्याच्यासाठी होमिओपॅथी ट्रीटमेंट घ्यायची आहे तर तुम्ही जे होमिओपॅथी कन्सल्टंट आहे त्यांना त्यांच्याशी तुम्ही कन्सल्ट करायचं आहे. ते तुमचे जे जे.